shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सनातन धर्मात दत्त जयंती ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दरवर्षी हा दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी भगवान दत्तांचा जन्म झाला असे म्हटले जाते आणि म्हणून या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला आणि म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्म उत्सव सर्व दत्तक्षेत्रामध्ये साजरा केला जातो. जे लोक व्रत करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान दत्तांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. या दत्त जयंतीचा प्रारंभ शनिवारी 14 डिसेंबरला दुपारी 4:58 होणार आहेत आणि 15 डिसेंबरला रविवारी दुपारी 2:31 समाप्त होणार आहेत. उदयतिथीनुसार आपल्याला ही दत्त जयंती 15 डिसेंबरला म्हणजेच रविवारी साजरी करायची आहे. भगवान दत्तात्रय हे महर्षी अत्री मुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रयांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा समावेश आहे. त्यामुळे दत्तामध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला 3 चेहरे आणि 6 हात आहेत. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रयांचे 24 गुरु होते, त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व दिले जाते. भगवान दत्तात्रयांच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्यांना अपार ज्ञान मिळते आणि सुख समृद्धी लाभत असते. आणि म्हणून या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या 15 डिसेंबरला दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, फक्त आईने मुलांसाठी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रात मुलांना यश मिळेल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही शनिवारच्या सायंकाळी किंवा रविवारच्या दिवशी करू शकता, कारण या पौर्णिमेचा प्रारंभ शनिवारी 4:58 होणार आहेत. यामुळे या दिवशी सायंकाळी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. जर शनिवारी सायंकाळी तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर रविवारच्या दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, त्यांनी हट्टीपणा करू नये, सांगितलेल्या सर्व गोष्टी ऐकाव्या, मुलांना कोणतेही नजरदोष लागू नये, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळावं असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असते आणि यासाठी आई वडील मुलं देखील प्रयत्न करत असतात. परंतु कधी कधी मुलांना प्रयत्न करूनही यश मिळत नाही. जर तुमची मुलं सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, अभ्यास करूनही मुलांच्या लक्षात राहत नसेल, मुलांना अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, यामुळे मुलांची प्रगती होत नसेल, तसेच जी मोठी मुलं आहेत, भरपूर शिकलेली आहेत परंतु मनासारखी नोकरी त्यांना मिळत नाही किंवा लग्नाच्या वयाच्या मुला-मुली आहेत त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही. जर आपल्या मुलांना नजरदोष लागलेली असेल तर यासारख्या समस्या मुलांना येत असतात. आणि नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते असे नाही, घरातल्या व्यक्तींची सुद्धा आपल्या मुलांना नजरदोष ही लागत असते. खास करून आई वडिलांची नजर ही मुलांना खूप पटकन लागत असते आणि यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे यायला सुरुवात होते. आणि म्हणून मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होण्यासाठी, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी मुलांसाठी हा दिवा लावायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, चांगली घ्यायची आहेत, कुठेही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका. अगोदर हा दिवा तुम्ही वापरलेला असेल तर हरकत नाही, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला कलाव्याची वात टाकायची आहे. जो लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा असतो तर त्याची वात तुम्हाला या दिव्यामध्ये लावायची आहे. जर तुमच्याकडे कलाव्याचा धागा नसेल तर दोन वाती तुम्हाला घ्यायच्या आहेत पांढऱ्या रंगाच्या, एका वातीला थोडंसं कुंकू आणि एका वातीला थोडीशी हळद अशी लावून तुम्हाला लाल पिवळ्या करायच्या आहेत. कोरड्याच लावायच्या आहेत, पाणी टाकून त्याची पेस्ट तुम्हाला या वातींना लावायची नाहीत. कोरडं हळदी कुंकू लावायचं आणि यानंतर या दोन वातींची एक वात तुम्हाला एकत्र करून वळून घ्यायची आहेत आणि या दिव्यामध्ये तुम्हाला लावायचे आहेत. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे, ज्याला तामण म्हणतात.
तर त्या तामणामध्ये, त्या तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याला ग्लासभर पाणी टाकायचं आहे आणि यानंतर या पाण्यामध्ये हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. प्रज्वलित करून ठेवल्यानंतर हा दिवा आपल्याला मुलांसाठी आपल्या देवघरामध्ये स्वामींच्या फोटोसमोर तुम्हाला लावायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर दत्तगुरूंचा फोटो असेल, मूर्ती असेल तर हा दिवा तिथे तुम्हाला ठेवायचा आहे आणि नसेल तर स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर हा जो दिवा आहे तर हा आपल्याला ठेवायचा आहे. कारण दत्त महाराजांचाच अवतार एक म्हणजे स्वामी समर्थ महाराज आहेत आणि म्हणून आपण हा दिवा तिथे देखील लावू शकतो. जर तुमच्या घराजवळ मंदिर असेल तर तिथे जाऊन मंदिरामध्ये सुद्धा हा दिवा तुम्ही लावू शकता, परंतु या दिवशी मंदिरामध्ये खूप गर्दी असते, यामुळे तुम्ही घरच्या घरीच असा दिवा हा आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर ना दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले, धूप दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला 108 वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे आणि मुलांसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होण्यासाठी, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळण्यासाठी तुम्हाला मनोभावे दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा दिवा जर तुम्ही सायंकाळी लावला तर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील एवढं तेल त्या दिव्यात तुम्हाला घालायचं आहे. आणि जर सकाळी लावला तर दिवसभर हा दिवा चालू राहील एवढं तेल त्या दिव्यात तुम्हाला घालायचं आहे. दिवा लावून झाल्यानंतर ना तुम्हाला मुलांनासुद्धा त्या दिव्याच्या पाया पाडायचा आहे. तर असा हा एक दिवा तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी मुलांसाठी लावायचा आहे. आता हा दिवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचा आहे, या खाली जे पाणी असणार आहे तर ते पाणी तुम्हाला मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरायला घेऊ शकता. तर असा एक दिवा तुम्ही या दत्त जयंतीच्या दिवशी मुलांसाठी नक्की लावा. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेला उपाय आहे. प्रत्येक आई वडिलांनी दत्त जयंतीला मुलांच्या प्रगतीसाठी, यशप्राप्तीसाठी हा उपाय नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.